नॅशनल बुक ट्रस्ट इंडियाच्या वतीनं महाराष्ट्र शासन आणि झिरो माईल यूथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर बुक फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलंय. रेशीम बागेतील आयोजित या महोत्सवात 300हून अधिक प्रकाशक आणि 15 लाखांहून अधिक पुस्तके उपलब्ध आहेत. या संपूर्ण संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
विदर्भात म्हणजे संत्रा नगरीत राष्ट्रीय पुस्तक महोत्सवाचे आयोजन जे आहे ते 22 ते 30 नोव्हेंबर पर्यंत सुरू आहे. आणि या आपण जर बघितलं असेल तर एकीकडे डिजिटल युगात आपण जगत आहोत, 21व्या शतक जर बघितलं असेल तर कुठेतरी आजचा तरुण जो आहे तो पुस्तकापासून लांब होताना अशातच जे आहे ते रेशीमबाग मैदानात आहे पुस्तक महोत्सव जे आहे आयोजन केलं गेलं आहे. मी सध्याच्या घडीला या ठिकाणी जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेले जे पुस्तक, भारत का संपूर्ण इतिहास असेल, वेगवेगळ्या स्टोरीज ज्या आहेत ते स्टोरीज ज्या आहेत ते एकंदरीत या ठिकाणी स्टॉल्सवर दिसत आहे. सध्याच्या घडीला झालेला प्रयागराजमध्ये कुंभमेळा या संदर्भातले असेल तर नागा साधू the fire या प्रकारचे अशा वेगवेगळ्या जे पुस्तकं आहेत या ठिकाणी विक्रीला आला. काळ जो आहे तो डिजिटल काळ आहे. कुठेतरी मोबाईलमध्ये असणारे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सोशल मीडियामध्ये असताना पुस्तकीकडे कुठेतरी आजच्या तरुण बघत नाही. अशा वेळी आपण या सगळ्या ह्याच्यात युट्यूबवर सुद्धा बघून आपण व्यवसायाचे प्रारंभ करू शकतो. अशा वेळी आपण पुस्तकाची काय आवश्यक तुम्हाला वाटले?
नाही, पुस्तकाचं कसं आहे, पुस्तकामध्ये जे तुम्हाला नॉलेज सगळं मिळतं ते कोरमध्ये असतं आणि युट्यूबमध्ये सगळं त्याचं जिस्ट असतं. तर जिस्ट मिळण्यापेक्षा I prefer always core knowledge, that's why.
खरोखर एक चांगली पर्वणी आपल्या नागपूरकरांना विशेष या निमित्ताने मिळालेली आहे. त्याबद्दल आयोजकांचा मी निश्चित अभिनंदन, आभार व्यक्त करणार आणि जास्तीत जास्त पुस्तकं वाचकांनी, नागपूरच्या वाचकांनी न्यावी, विशेष करून शालेय विद्यार्थ्यांसाठी सुसंस्कारासाठी जे चांगले पुस्तकं दिलेले आहेत.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.